हा, काय घ्यायचं बोल.
आणि इथं कशाला बसलास तू?
हा.
इथं कशाला बसलास?
अर, माझ्याकडे दिले तरी माझ्याकडे.
तुझा उपटलाय ती उपटलाय, त्याचा खुटा उपटू नको. इथं बसू नको तिच्या ह्याच्यावर.
काय अर, ते म्हणलाय होल अँड सोल पॉवर तुझी. काय करायचं, कसं करायचं, काय तू तुझं ठरव.
हो, पावर तुझी ते काय म्हणतात ना, एक भाव करशील आणि दुसऱ्या भावात विकून टाकशील, त्याचा खुटा उपटू नको. तो आपला तो हाय तसा निघून जा इथून, इथं बसू नको बघ.
अगं, त्याला मी ते एकूण चालवाय घेतलंय मी 200 रुपये.
चालवाय नाही घेतलं काय? ती काय भीक मागन का काय वाटाने? हा,
ते म्हणला तुझे तू होल अँड सोल पॉवर, काय करायचं ते कर.
आजच्या दिवस पावर चलन तुझी, उद्या पंक्चर होशील.
नाही नाही नाही.
ज्याची त्याला जीव जाणं तू करू नको.
बरं, तुला काय घ्यायचं? कोबू घ्यायचं का?
मला काय नाही घ्यायचं, मी रानात निघाली. इथं बसू नको, बसू नको इथं.
दोन दोन रुपये कमी दे. अगं, 2 रुपये कमी दे म्हणा.
इथं बसू नको म्हणते ना तुला मी.
कशामुळं?
नाही बसायची इथं.
वा रे वा, म्हणजे मला सांगितलं त्यांनी सगळं बघायला.
हाय ते गिरायक येतंय का बाबा, ती बी माघारी जाईल.
नाही जात.
यायचं नाही इथं, थांबू नको तू.
बरं, तुला काय घ्यायचं सांग.
मला काय नाही घ्यायचं, मला घ्यायचं नाही, विषय संपला.
अगं, तू माझी आईस म्हणून तो
इथं थांबू नको तू, इथं थांबू नको. आई न माझा लेकस म्हणून तुला सांगते, माणूस किच्या नात्याने सांगते.
तुला डिस्काउंट डिस्काउंट तुला
मला डिस्काउंट फिस्काउंट काय गरज नाही मला. तुला मग ते हाय तसा रस्ता बघ.
10 रुपये. हर माल 10 रुपये हा.
मला नग ही लोकाला बी इकीन ही तमाशा करू नको.
घे. आईश कर.
कुठे गेलाय तो? मी सांगते त्याला फोन करून.
तो मला म्हणलाय तू आज दिवसभर तुझ्याकडे हे सगळं.
मॅडमला सोडा, मॅडमला.
मी त्याला फोन करून सांगते, थांब मी आता फोन करते, लगेच सांगते त्याला फोन करून की ह्याला थांबू
काय सांगती?
इथं कशाला बसवली म्हणा.
नको म्हणून. हो हो, ही बिलिंदर नको इथं बसायचं म्हणून.
काहून? अरे, तुम्ही मला नेमकं काय समजत रे?
तू एकदम ह्याच्यातला आहेस, मला गरज नाही तुझी.
अरे, मी कोण आहे?
मला मी फोन करेन, फोन करू असो, मी फोन करून त्याला सांगन पटकून.
अरे, मी कोण आहे? मी कोण आहे?
तू इथून उठून जा. कुणी बसन चपला देण्याचं काही करीन. गेल्या बार नवी तो 80 रुपये का काय किलो टमाटे होते ते, आणि तो 50 रुपये काय किलो टमाटे द्या.
आज सगळं इकडे ये, इकडे ये. हे बघ, हे गल्ला.
त्याचा गाला फिरा उपसू नको.
हे बघ हे.
हो इकडं हल, हो इकडं बसतो आपला तू.
मी जसा बसलोय का, जसा मी बसलोय का, तसं ते फुल भरलंय ते.
हा, मला माहिती तो काय केलंस ती. मी फोन करून त्याला सांगन ह्याला बसू नको म्हणून.
फुल भरलंय, फुल भरलंय ते.
हो, तर इथं बसू नको तू.
उगं झालंय का ते? हा, तिकडे बघ, तिकडे.
तू स्वतःची स्वतः विकायला लागला.
हा,
अरे बाजू 17 वेळा तिथंच मी हाणीन का हपकार घेऊ इकडे बाजूला निघाल.
अगं, सकाळी जेव्हा आलतो का मी तेव्हा 10 रुपये होते.
हा बरं, म्हणजे तुला बघून शिना आलं काय गिरायक सगळं?
आता कितीत बघ. अगं, माझा पाय गुणच तसला आहे.
हा, त्याचा खोटा उपटू नको तू. जगत आहे जगू तिथे ती लेकरा बाळाची पाठी, तू काय संन्याशी आहेस?
साधा पाय, साधा पाय गुण आहे का माझा?
इथं थांबायचं नाही, तिकडं निघायचं.
अगं, साधा पाय गुण आहे का मला माझा?
तुझा पाय गुण असू काय असू, इथं थांबायचं नाही. आपला तू आलेला रस्ता धर, तू निघ त्याला. चल हो इकडं, चल बाजूला सर तू.
अरे, मला तुम्ही बेटा कचराच केलाय माझा.
हो तिकडं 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 निघायचं, तू निघायचं. ए ह्याला थांबून घे जाऊ नको इथं. त्याचा त्याचा तुझा त्याचा उठेल तो उठेल, तुझा खोटा उठून देऊ. ह्याला इथं थांबू नको. बघ काय नाही चपलाची बघन.
बघ ह्या बघ, गिराय कसं आलंय.
तुझं तू जाऊ नको, तुझं तू इकडं हो.
माझा पायगुण बघितला का? माझा पायगुण बघितला का तो?
बघितलं, तुझा पायगुण लय चांगला आहे.
कसे कसे लोक यायला लगेच घ्यायला.
लय लोक नंबरच लागले तुझ्याकडे.
अरे, हे काय सिस्टम आहे पायात माझ्या?
ए जा बघ तिकडं जा, तुझा त्याला बघून थांबून दे जाऊ नको त्याला.
जादू का काय माझ्या पायात?
काय
बघ हाय का
हरमाल 10 रुपये,
काय
हे बावळट झालंय, हे पागल झालंय हे आता.
नको तुका.
हाय का हे?
हरमाल 10 रुपये.
बघ अरे तुला लाज वाटते का? 50-60 रुपये किलो बटाटे इथं आणि हार मला 10 रुपये.
अरे, खाऊन दे, करू दे आयुष लोकाला आजचे दिवस.
आईच करतो तुपला धंदा बघत जा, त्याच्या दुकानात थांबत जाऊ नको.
आजचे दिवस फक्त. तर त्यांना पाहिजे 5 किलो. बघितलं का?
तुपला धंदा कमी कर तू, इथं थांबत जाऊ नको, अजिबात थांबायचं नाही बघ दुकानापुढे.
हा हो, घ्या घ्या, हरमाल 10 रुपये आज घ्या. घेऊन जाऊ दे, आजचे दिवस करून दे ना आयुष लोकाला, खाऊ दे ना. तुझं नाव घेते आणि येडस का काय रे तू? हा.
अरे काय लावलंय?
घ्या घ्या, कणाकण कणाकण, 10-10 रुपये, 10-10 रुपये घ्या. ए, 10-10 रुपये, 10-10 रुपये. ए, 10-10 रुपये, 10-10 रुपये.
कसं आहे?
घ्या घ्या घ्या, 10-10 किलो घेऊन जा सगळं.
10-10 रुपये मला एक एक किलो दे रे सगळं.
घेऊन जा, घेऊन जा, घेऊन जा.
पॅक करून दे एक एक किलो.
ऐकू नका, हे भामटे.
भामटे.